वातावरणात चढउतार, सर्दी तापाचा ज्वर. सकाळी गारठा अन दुपारी उन्हाचा कडाका. लोकमत news network. Dharashiv. होळीनंतर जाणवणारा उन्हाचा चटका फेब्रुवारीतच जाणवत आहे. सकाळी 7 वाजेपर्यंत कडाक्याची थंडी जाणवत असून 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत उन्हाचा चटका बसत आहे. थंडीमुळे सकाळी शेकोटी अन उन्हामुळे दुपारी थंड पेय पिल्याने ताप सर्दीचा त्रास वाढत आहे. शनिवारी जिल्हा रुग्णालयात सर्दी खोकल्यासह थ्रोट इन्फेक्शनच्या 370 रुग्णावर उपचार करण्यात आले. फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीच्या 10 दिवसात थंडी गायब झाली होती. 3 दिवसापासून पुन्हा वातावरणात बदल झाला असून मध्यरात्रीपासून सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी जाणवत आहे. त्यानंतर 2 तासाने म्हणजे सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत उन्हाचा चांगलाच चटका जाणवत आहे. यामुळे लहान मुलासह नागरिक दुपारी उसाचा रस, आईस्क्रीम, पेप्सी, कुल्फी यासह इतर थंड पेयाचे सेवन करतात. यामुळे ताप, सर्दी, खोकला झाल्याने थ्रोट इन्फेक्शन होते. शनिवारी जिल्हा रुग्णालयात 1100 बाह्य रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये सर्वाधिक ताप, सर्दी, खोकल्यासह थ्रोट इन्फेक्शनच्या रुग्णांचा समावेश आहे. वातावरणातील बदलामुळे लहान मुलासह वयोवृद्ध नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाच्या बाह्य रुग्ण कक्षातही लहान मुलांची संख्या वाढत आहे. थंडीमुळे वयोवृद्धांना दम्याचा त्रास जाणवत असल्याने महिला व पुरुष वार्डातही गर्दी वाढत आहे. दुपारी उन्हाची तीव्रता अधिक जाणवत असली तरी लहान मुलांनी बर्फाचे पदार्थ खाणे टाळल्यास सर्दी खोकल्यासह थ्रोट इन्फेक्शनचा त्रास जाणवणार नाही. 4 दिवस राहणार पावसाळी वातावरण. वातावरणात सतत बदल होत असून पुढच्या आठवड्यात म्हणजे 22 ते 25 फेब्रुवारी दरम्यान जिल्ह्यात ढगाळ व तुरळक पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे पुन्हा आरोग्याचे प्रश्न वाढणार आहेत. यामुळे लहान मुलासह वयोवृद्धांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, असे आवाहन वैद्यकीय तज्ज्ञाकडून करण्यात आले आहे. बर्फाचे पदार्थ खाणे टाळा. वातावरणात सतत बदल झाल्याने रुग्णालयात सर्दी खोकल्यासह तापीचे रुग्ण वाढले आहेत. लहान मुलासह वयोवृद्धांची काळजी घेण्याची गरज आहे. सकाळी कानटोपी वापरा. सकाळी कानटोपी वापरून थंड व बर्फाचे पदार्थ खाणे टाळा. डॉक्टर तानाजी लाकाळ, निवासी वैद्यकीय अधिकारी.
असे आहे थंडी तापमानाचे प्रमाण. सकाळी 7 वाजता 19 अंश सेल्सिअस तापमान आहे. सकाळी 9 वाजता 28 अंश, सकाळी 10 वाजता 32 अंश, दुपारी 12 वाजता 36 अंश, सायंकाळी 5 वाजता 25 अंश आणि सायंकाळी 6 वाजता 22 अंश तापमान आहे. अशा प्रकारे आपण सर्वांनी याची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद. मी RB गोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसरूप, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.